ते बिळूरमध्ये एक प्रवचनला गेलो होतो. तिथे त्यावेळी कर्नाटकात लिंगायत समाज तोडण्याचं एक मोठं षडयंत्र चालू होतं, ज्यामध्ये बरेचसे महाराज लोकही सहभागी होते आणि पुढारी सहभागी होते आणि अप्रत्यक्षपणे ते हिंदू धर्म तोडण्याचा प्रयास करत होते. तर त्यांना मी थोडं खडसावलेलं आहे की समाज जोडण्याकरता, कुठलाही समाज बांधण्याकरता खूप मेहनत लागते. तुम्ही हे तोडण्याकरता देवदेवतांची निंदा करणं आणि लोकांच्या श्रद्धेवर घाला घालणं असले काम करून आणि पुन्हा लिंगायत वेगळे, वीरशैव वेगळे अशा पद्धतीने भेदभाव निर्माण करून समाज तोडणं हे चांगलं नाही आहे. हे काम करू नका म्हणून खडसावलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्या तिथल्या सरकार, आणि ही आत्ताच झाली अशातला भाग नाही, 2017मध्ये पण केली होती, त्याही वेळी मी सांगितलेलं होतं. आणि तिथला जो विजापूरचा जो पालकमंत्री आहे तो आणि सरकार खोडसाळपणाने हे कंप्लेंट दाखल करण्याचा प्रयत्न केलेले आहे, म्हणून त्यांनी झिरो करून इकडे पाठवले.